राजा गोसावी यांनी मराठी चित्रपटसृष्टीचा एक काळ गाजवला. त्यांनी साकारलेल्या विनोदी भूमिका आजही प्रेक्षकांच्या चांगल्याच लक्षात आहे. त्यांनी साकारलेल्या सगळ्याच भूमिकांवर प्रेक्षकांनी प्रचंड प्रेम केले. आज त्यांना जाऊन वीस वर्षांहून अधिक कालावधी लोटला असला तरी त्यांच्या भूमिका आजही प्रेक्षकांच्या चांगल्याच लक्षात आहेत. राजा गोसावी यांच्याप्रमाणेच त्यांच्या धाकट्या बंधूने देखील अनेक नाटकांमध्ये काम केलं होतं. पण आता त्यांचे धाकटे बंधू मुकुंद यांच्यावर अतिशय वाईट परिस्थिती ओढवली आहे. राजा गोसावी यांचे धाकटे बंधू mukund gosavi यांनी पुण्यप्रभाव, एकच प्याला, नवरा माझ्या मुठीत गं, natsamrat, अग्निपथ यांसारख्या अनेक नाटकांमध्ये काम केलं. एवढंच नव्हे तर ठाकरे, आनंदी गोपाळ, हा खेळ सावल्यांचा या चित्रपटांमध्ये देखील ते झळकले होते. मुकुंद गेल्या अनेक वर्षांपासून त्यांच्या पत्नीसोबत पुण्यात राहतात. पण काही दिवसांपूर्वी पुण्यात आलेल्या पुरामुळे त्यांच्या घरात प्रचंड पाणी साचले. त्यांच्या घरात पुराचे पाणी येण्याचे ही पहिली वेळ नव्हती. याआधी चार वेळा त्यांच्या घरात पुराचे पाणी आलेले आहे. पुण्यातील सिंहगड रोड येथील विठ्ठलवाडी या परिसरात ते राहतात. पुण्यात चार ऑगस्ट रोजी झालेल्या पावसामुळे त्यांच्या घरात प्रचंड पाणी साचलं होतं. यामुळे त्यांना प्रचंड आर्थिक नुकसान सहन करावे लागले. दोन हजार एकोणीसमध्ये देखील त्यांच्या घरात पाणी साचलं होतं. दोन हजार बावीसच्या पुराच्या पाण्यात तर त्यांचा फ्रीज, वॉशिंग मशीन यांसारखे अनेक महागड्या वस्तू खराब झाल्या. मुकुंद आणि त्यांची पत्नी यांचे वय झाल्यामुळे त्यांना आता काम करणं शक्य नाही आहे. तरीही घर चालवण्यासाठी मुकुंद यांची पत्नी घरकाम करतात. तर मुकुंद हे कलावंत असल्याने त्यांना बावीसशे रुपये इतके पेन्शन मिळते. पंचेचाळीस वर्ष रंगभूमीची सेवा करूनही इतके कमी मानधन मिळत असल्याने त्यांचे घर चालवणे त्यांना खूपच कठीण जाते. चौदा वर्षापूर्वी त्यांच्या एकुलत्या एका मुलाचे कावीळने निधन देखील झाले. त्यामुळे या दाम्पत्याला त्यांचा आधार असं कोणीही नाही. गेल्या काही वर्षांपासून कोणते नातेवाईकही त्यांना विचारत नाही आहेत. खरं तर सरकारकडून त्यांना पूरग्रस्त म्हणून one B H K flat देण्याचे सांगण्यात आले आहे. त्यासाठी सगळी कागदपत्र देखील तयार आहेत. पण अजूनही या घराची चावी त्यांच्या हातात आलेली नाही. हे घर त्यांना कधी मिळेल याची ते आतुरतेने वाट पाहत आहेत. या वयात सरकारने त्यांनाही मदत करावी यासाठी ते प्रयत्न करत आहेत. एका कलाकाराचे उतारवयात होत असलेले हाल पाहता सरकारने त्यांना लवकरात लवकर मदत करावी अशी सगळ्यांचीच अपेक्षा आहे. यांसारखे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square Marathiला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.